बेसिकली तुम्ही जसं सांगितलं की बाहेर नाही गेलं पाहिजे जास्त हीट असेल तर, पण आजकाल कसं असतं की कामच असं असतं की लोकांना बाहेर पडावंच लागतं, मग भलेही तो कोणताही टाईम असू दे डेचा. तर बेसिकली उन्हाळ्यामध्ये काय होतं की हीट जास्त वाढलेली असते, तर त्या कारणामुळे जे सनचे रेज असतात, जसं UVA raise असतात, UVB raise असतात, तर ते थोडे हार्मफुल असतात आपल्या डोळ्यांसाठी. तर त्याच्यासाठी जर तुम्हाला काही नंबरचा चष्मा असेल तर तो तुम्ही घातलाच पाहिजे, कारण तो तुमची प्रिस्क्राईब ग्लासेस आहेत, तर तो नंबरचा चष्मा तुम्ही घातलाच पाहिजे. आणि ज्यांना चष्मा नाही आहे त्या लोकांनी गॉगल्स घातले पाहिजे, सनग्लासेस. फॉर एक्झाम्पल जसं आजकाल पोलराईड ग्लासेस येतात, तर मग ते बेसिकली घातले पाहिजे, कारण त्याच्याने जे हार्मफुल रेज असतात, सनरेज असतात, ते ब्लॉक होतात. तर मग त्या गोष्टी, किंवा आजकाल असंही असतं की सनग्लासेसच्या काचेमध्ये सुद्धा तुम्हाला नंबरचे ग्लासेस बनवून भेटतात, तर जर तुम्हाला नंबर असेल तर तुम्ही ते सनग्लासेसमध्ये यूज करून तुम्ही ते यूज करू शकता, जेणेकरून ते रेज पण ब्लॉक होतील तुमचे.
नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत असाल की उष्माघात वाढलेला आहे, त्यामुळे प्रत्येक नागरिक हा कुठे ना कुठे तर त्रस्त होत जाताना दिसतोय. आणि आपल्या भारताचं एक वैशिष्ट्य आहे म्हणजे आपल्याकडे तीन ऋतू आहेत, ते म्हणजे उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा. आत्ता जो ऋतू आहे तो उन्हाळा आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. आणि मुळात म्हणजे आपण जर बघायला गेलं तर प्रत्येकाच्या जे कोणी असेल तर त्याच्या जास्त म्हणजे डोळ्यांची काळजी घेतली पाहिजे, कारण डोळे हे सगळ्यात महत्त्वाचे आहेत. आणि आपण आत्ता इथे घनसोलीमध्ये प्रभात आय हॉस्पिटलमध्ये, प्रभात आय सेंटरमध्ये वैष्णवी पाटील आहेत, ह्या I specialist आहेत आणि आपण जाणून घेणार आहोत की प्रत्येक नागरिकाने आपल्या डोळ्याची काळजी कशी घेतली पाहिजे. नमस्कार, आपलं प्रबोधन दिशामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल की आज आपण उष्माघात आहे आणि मार्चपासून प्रत्येक व्यक्ती हे त्रस्त झालेलं आहे की म्हटलं जातं की तुम्ही थोडंसं उन्हात जाऊ नका, डोळ्यांना तो त्रास होईल किंवा अन्य कुठल्याही शारीरिक व्याधी असतील. आपण एक डॉक्टर आहात, तर तुम्ही काय सांगाल की नागरिकांनी कशा पद्धतीने स्वतःची काळजी घेतली पाहिजे?
बेसिकली तुम्ही जसं सांगितलं की बाहेर नाही गेलं पाहिजे जास्त हीट असेल तर, पण आजकाल कसं असतं की कामच असं असतं की लोकांना बाहेर पडावंच लागतं, मग भलेही तो कोणताही टाईम असू दे डेचा. तर बेसिकली उन्हाळ्यामध्ये काय होतं की हीट जास्त वाढलेली असते, तर त्या कारणामुळे जे सनचे रेज असतात, जसं UVA raise असतात, UVB raise असतात, तर ते थोडे हार्मफुल असतात आपल्या डोळ्यांसाठी. तर त्याच्यासाठी जर तुम्हाला काही नंबरचा चष्मा असेल तर तो तुम्ही घातलाच पाहिजे, कारण तो तुमचे प्रिस्क्राईब ग्लासेस आहेत, तर तो नंबरचा चष्मा तुम्ही घातलाच पाहिजे. आणि ज्यांना चष्मा नाही आहे त्या लोकांनी गॉगल्स घातले पाहिजे, सनग्लासेस. फॉर एक्झाम्पल जसं आजकाल पोलराईड ग्लासेस येतात, तर मग ते बेसिकली घातले पाहिजे, कारण त्याच्याने जे हार्मफुल रेज असतात, सनरेज असतात, ते ब्लॉक होतात. तर मग त्या गोष्टी, किंवा आजकाल असंही असतं की सनग्लासेसच्या काचेमध्ये सुद्धा तुम्हाला नंबरचे ग्लासेस बनवून भेटतात. तर जर तुम्हाला नंबर असेल तर तुम्ही ते सनग्लासेसमध्ये यूज करून तुम्ही ते यूज करू शकता, जेणेकरून ते रेज पण ब्लॉक होतील तुमचे. दुसरी गोष्ट अशी आढळून येते की मोस्टली वॉटरिंग म्हणजे पाणी येणं डोळ्यातून सतत किंवा डोळे लाल होणं, हा सुद्धा एक प्रकार बघायला भेटतो आपल्याला. तर घरातल्या घरात तुम्ही काय करू शकता, तर फक्त कोल्ड कंप्रेशन म्हणतात त्याला.
Okay
तर आपला एक रुमाल घ्यायचा साधा, त्याला थंड पाण्यात, बर्फाच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडा वेळ भिजवून ठेवून पिळून आणि मग डोळ्यावर ठेवू शकता, किंवा बर्फाला सुद्धा तुम्ही एका रुमालामध्ये बांधून त्याच्याने शेकवू शकता. हे तुम्ही घरात करू शकता. बट जसं जर तुम्हाला वाटत असेल की डोळे जास्तच लाल होत आहेत किंवा जास्तच पाणी निघतंय किंवा दुखत आहेत डोळे, तर तुम्ही लगेचच्या लगेच तुमच्या जवळच्या डोळ्यांच्या डॉक्टरांकडे दाखवून घेतलं पाहिजे, कारण त्याचं काही दुसरं इन्फेक्शनचं कारणसुद्धा असू शकतं. तिसरी गोष्ट म्हणून अशी येते की घामसुद्धा येतो आपल्याला जास्त.
okay
तर मोस्टली ज्या लोकांना फेसवर घाम येतो, आपण जर हात लावलं तर तो स्वेट डोळ्यात जाऊ शकतो, तर त्यांनी काही ॲलर्जिक रिॲक्शन्स येऊ शकतात.
okay.
तर मग डोळ्याला खाज येणं, मोस्टली आतल्या साईडला खाज वगैरे येतं डोळ्यांना, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही कोल्ड कंप्रेशन करू शकता. पण ती जर खाज जास्त होत असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या ऑफ्थॅल्मॉलॉजिस्टला दाखवणं हे खूप इम्पॉर्टंट आहे.
आता जर बघितलं की अनेकांना चष्मा लागलेला असतो आणि मुळात म्हणजे आता मोबाईलचा जो इन्फॅक्ट आला की मोबाईल हा जवळजवळ प्रत्येकाच्याकडे आहे, असं नाही की पूर्वीसारखं नाही, तर त्या मोबाईलचा सुद्धा डोळ्यांवरती काही परिणाम होताना दिसतोय का?
हो. हो, मोबाईलचा परिणाम होतो. त्याच्यातून जे हार्मफुल ब्लू रेज असतात, ब्लू रेज जे येतात, त्याच्यामुळे त्रास होऊ शकतो. पण ॲज सच मेन त्याचं नाही, कारण सूर्यामधून सुद्धा ब्लू रेज येतात, तर एवढं काही हार्मफुल नाही. फक्त आपण कोणत्या प्रकारे यूज करतो. जसं फॉर एक्झाम्पल जास्त वेळ, आता जसे IT workers आहेत, ते जास्त वेळ मोबाईल यूज करतात, मोबाईल किंवा लॅपटॉप, काही कोणतीही प्रकारची स्क्रीन जास्त यूज करणं, किंवा जर तुम्ही कोणता मोबाईल वगैरे यूज करताय तर जास्त जवळ पकडणं, हे पण एक आहे. म्हणजे वापरणं ठीक आहे, म्हणजे त्याच्यातून रेज येतात ह्या गोष्टी ठीक आहेत, त्याच्यासाठी ग्लासेस पण अवेलेबल आहेत जे ब्लू रेज ब्लॉक करतात. पण तुम्ही अजून तो कशा प्रकारे वापरतात हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. जसं जवळ जास्त वापरणं किंवा जास्त वेळ वापरणं, तर तुम्ही ह्या गोष्टीसाठी काय करू शकतात, तर बेसिकली असं आहे की आता समजा जसं IT worker आहे ज्यांना खूप तासून तास स्क्रीनच्या समोर राहावं लागतं, तर कसं असतं, आमच्याकडे एक रूल आहे 20-20-20 रूल.
Yes yes yes.
त्याच्यामध्ये काय असतं की तुम्ही जर जास्त वेळ बसतायत तर दर 20 मिनिटाला 20 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा.
आणि 20 मिनटं 20 फूट असं दूर कोणती वस्तू बघायची. ते जरी आपल्याला असं मोजता नाही आलं 20 मिनटं, तर तुम्ही आता समजा जवळ बसले तर थोडं एक 20 सेकंदासाठी लांब बघा आणि थोडं ब्लिंक करायचं.
अच्छा,
कारण कसं असतं, आपण जेव्हा जवळ बघत असतो आपण जास्त ब्लिंक नाही करत, कारण आपण कॉन्स्टंटली ते करत असतो.
Correct
blinking is very important, कारण टिअर फिल्म आपली कोट करते डोळ्यांना, नाहीतर ड्रायनेसचा इश्यू हा जास्त तुम्ही बघाल तर IT वर्कर्समध्ये असतो. का जास्त? तर ब्लिंक नाही करत लोक. तर ब्लिंक करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर ही जेव्हा तुम्ही 20-20-20 रूल फॉलो करता तर तेव्हा कसं एक रेस्ट भेटते तुम्हाला. 20 सेकंदाची काही नसू दे, ती पाहिजे. बेसिकली कसं असतं, आपण जेव्हा कोणत्याही जागेवर थोडा वेळ बसतो तर आपले मसल्स आखडतात.
करेक्ट.
तसंच सेम डोळ्यांचं असतं. जर तुम्ही जास्त वेळ जवळचं बघताय तर डोळ्यातले मसल्स थोडे आखडतात, तर त्यांना थोडं हालचाल देण्यासाठी एक 20 मिनिटाने दर 20 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा आणि एक थोडं 20 फूटला, म्हणून त्याला एक असं 222-20 रूल किंवा 20-20-20 रूल असं एक नाव आहे. किंवा बेसिक तुम्ही I exercise करू शकता, कारण अशा लोकांना फटीग, I fatigue किंवा I tiredness असं बोलतात, हे जास्त होतं लोकांना जे जास्त स्क्रीन यूज करतात. तर त्या लोकांसाठी एक आहे की एक तुम्ही डोळे क्लॉकवाईज रोल करायचे, अँटी clockwise Role करायचे.
Anti clockwise.
असं तुम्ही 10 वेळा क्लॉकवाईज करा, 10 वेळा अँटी क्लॉकवाईज करा. थोडा वेळ 5 टाईम वर खाली असं बघायचं, 5 टाईम लेफ्ट टू राईट असं बघायचं आणि एक इमॅजिनरी एक 8 आकडा काढायचा, म्हणजे असं 8 ह्याच्यात बघायचं किंवा एक इन्फिनिटी आकडा, एक ती मुवमेंट असते डोळ्यांची. तर ते तुम्ही जरी दिवसातून सकाळी एकदा उठल्यावर केलं किंवा रात्री झोपण्याआधी केलं तरी हे चांगलं आहे. किंवा जे लोक IT worker जेव्हा PC work जास्त आहे तर मधल्यामध्ये हां,
म्हणजे तुम्ही आता म्हटला की इंग्लिश 8 आकडा, तर तो कसा, कशा पद्धतीने?
म्हणजे असं इमॅजिनरी असं आर्ट बनवायचं, तर त्या हिशोबाने डोळे आपले रोल करायचे, जसं असं खालून आणि मग वर, तसं सेम साईड टू साईड की असं एक आर्ट करून असं, म्हणजे एक साईड एक इन्फिनिटी साईनचं, म्हणजे त्याच्याने कसं रोलिंग होते, एक मसल्सला हे भेटते, जसं एक्स्ट्रा ऑक्युलर मसल बोलतो डोळ्यांचे, त्यांना थोडी हालचाल भेटते, कारण आपण युजली हे करत नाही, म्हणजे मोस्टली जवळ बघा किंवा असं बघा असंच असतं आपलं, तर त्यांना पण थोडी मुवमेंट्स दिली पाहिजे.
ओके ओके ओके, बरोबर. आता तुम्ही हे सांगितलं की काही सूचना दिला असं म्हणाल का हरकत नाही की तुम्ही काय केलं पाहिजे. आज विद्यार्थ्यांच्या बाबतीत जर तुम्ही बघायला गेलं तर डिजिटल स्क्रीन आलेले आहेत किंवा तुमचा अभ्याससुद्धा म्हणजे वर्क टू होम जो म्हणतो तो सुद्धा तुम्हाला मोबाईलवरती दिलं जातं.
स्क्रीन आलेलं.
तर पालकांनी स्वतःच्या मुलांची कशी काळजी घेतली पाहिजे असं तुम्ही आता?
अनअवॉइडेबल आहे हे स्क्रीन, तर मग त्याच्यासाठी अजून
येस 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 म्हणजे कसं असतं की मुलांचं काय झालं आहे की शाळेचा अभ्यास दिला आहे, मला मोबाईलमध्ये बघायचं आहे, मला थोडं हे बघायचं आहे, परंतु असं करता करता त्यांचे कितीतरी तास त्याच्यामध्ये जातात. जसं आता तुम्ही म्हणालात की 20-20-20 ही घरात म्हणजे काळाची गरज आहे, परंतु ती आत्ता अजून अनेकांना माहीत नाही की एकदा मोबाईल घेतला की तो मग पूर्ण पूर्ण त्याच्यात मग तो पिक्चर असेल, अन्य काही गोष्टी असेल, तर तो पूर्ण त्याच्यामध्ये एक तास तो घालवतो.
हो, तो सतत
एक तास म्हणजे 60 मिनटं ही त्याला कंटिन्युअस त्याच्याकडे जातात. तुम्ही म्हणताय बरोबर की जर तुम्हाला जर काही गोष्टी आहेत त्या समजा तुम्ही बसलात तर ते काही वेळाने उठून थोडंसं राऊंड मारला पाहिजे की जर तुमच्या शरीराच्या नसा ज्या आहेत त्याची हालचाल होते. त्याच पद्धतीने आज विद्यार्थ्यांच्या बाबतीतसुद्धा असं झालेलं आहे की या गोष्टी त्यांना कळत नाही आहेत किंवा पालकांना पण ह्या माहीत नसतात गोष्टी, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
फॉर एक्झाम्पल तुम्ही बोलतात की एक लेक्चर जो एक तासाचा असतो त्याच्यामध्ये तुम्ही बोलतायत की पण तर त्याच्यामध्ये ते एक आपलं कसं असतं की ब्लिंकिंग ही इनव्हॉलेंटरी ॲक्शन आहे, ती होत राहते सतत, आपल्याला न कळत होते.
Yes. Okay.
पण तसंच लेक्चरमध्ये जर कोण आहे तर ॲटलिस्ट तुम्ही जरी ब्लिंक जरी केलं, ती एक टिअर फिल्म बनली तरी डोळ्यावर, तरी ते खूप चांगलं आहे.
Yes.
त्याच्यामुळे हे ड्रायनेस होण्याचं चान्सेस नाही होत. बाकी जर तुम्हाला कधी असं वाटत असेल की तुमचा मुलगा दूरची काही गोष्ट बघण्यासाठी एकदम असे डोळे लहान करून बघतोय किंवा मोबाईल किंवा जी बुक तो वाचतोय तो खूप जवळून वाचतोय, जास्त खाज येते तेव्हा म्हणून रब करतोय डोळे किंवा लाल होत आहेत, पाणी येतं आहे, तर अशा गोष्टी जर तुम्हाला दिसत असतील की जर सतत लाल होत आहेत, सतत पाणी, तर मी सांगेन की एक ऑफ्थॅल्मॉलॉजिस्टला दाखवा, कारण त्या मुलाला किंवा त्या मुलीला नंबर असू शकतो.
या. ओके.
ह्या एक गोष्टी. बाकी केअरसाठी हेच करू शकता की हॉट, आता हे कोल्ड कम्प्रेशन्स मी हे सांगितलेलं डोळे लाल होत आहेत त्याच्यासाठी हॉट कम्प्रेशन्स देऊ शकता. कारण कसं असतं, आपले ग्रंथी असतात, अश्रुग्रंथी.
ओके.
फॉर एक्झाम्पल जसं आपल्याला कधी नाक बंद होतो, सर्दी होते, तर आपण वाफ घेतो ओपन करायसाठी नाक, तसंच या ग्रंथींचं असतं. तर मग त्यांना जर आपण शेकवलं थोडं तर ते अजून थोडं टिअर फिल्म्समधून हां एमिट करतात.
याने मुवमेंट होतात.
तर मग त्याच्यामुळे सुद्धा, तर मग कधी त्यांना असं वाटलं की बाबा जास्त वेळ बसलो आहे मी स्क्रीनवर किंवा काही, तर थोडं त्याचं झाल्यावर एक हॉट कम्प्रेशन दिलं, एक रुमाल घ्या साफ, तव्यावर गरम करा किंवा इस्त्रीने गरम करा. आणि
म्हणजे हे कोल्डमध्ये असेल.
कोल्ड नाही नाही कोल्ड कम्प्रेशन मी यासाठी सांगितलं की जर डोळा लाल झाला असेल तर असं आहे.
ओके.
बट युजली म्हणजे आता स्क्रीन टायमिंग जास्त आहे, आपल्याला आता ल्युब्रिकेटिंग वाढवायचं आहे डोळ्यांचं. ड्रॉप्स तर असतात आपल्याकडे, पण ड्रॉप्स किती वेळ वापरणार असं होतं ते.
पण हां. Yes, yes, yes.
मग घरच्या घरी हे करतायत की हॉट कम्प्रेशन्स द्यायचे. जसं मी सांगितलं सर्दीचं एक्झाम्पल की तसं होतं, तर हॉट कम्प्रेशन्सने अजून थोडं ते तुमचे टीयर्स सेक्रेट होतात, तर मग ते एक करू शकतात. प्लस एक्सरसाइज तुम्ही झाल्यावर करा, जर तुम्हाला ऑन टाईम स्क्रीनमध्ये देताना एक्सरसाइज नाही होते.
नाही, हा झाला क्लासमधला तुम्ही जो पिरियडचा भाग दिला. घरी जेव्हा विद्यार्थी म्हणजे मुलगा, जेव्हा तो मुलगी असेल किंवा मुलगा जेव्हा तो अभ्यास करतो किंवा त्यावेळेला तो मोबाईल वापरतो, तर त्यावेळेला ती काळजी कशा पद्धतीने घेतली पाहिजे की जेणेकरून त्याला तो त्रास होता कामा नये?
असंच 30 सेंटीमीटर्स लांब हां डिस्टन्स ठेवला पाहिजे.
Distance. Okay, okay.
मोबाईल किंवा स्क्रीन जे काही आहे जास्त जवळ नाही पाहिजे. स्पेक्स असेल तर स्पेक्स लावला पाहिजे त्यांनी. बाकी ॲज सच काही काळजी नाही, तेच की ब्लिंकिंग.
Okay.
ब्लिंकिंग खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तुमचा जी काच असते बाहेरची कॉर्निया, ती अशीच घड्याळासारखी साफ असते. तिला ल्युब्रिकेट करणं खूप गरजेचं आहे. ती जर ड्राय पडली तर इन्फेक्शन सतत होणं किंवा डोळे लाल होणं किंवा दुसरे काही बुबुळाचा त्रास होणं ते होऊ शकतं. तर त्याला ल्युब्रिकेटिंग ठेवणं खूप गरजेचं आहे. बाकी डिस्टन्सवर तुम्ही मोबाईल ठेवला तर हे खूप चांगलं, लाईक 30 सेंटीमीटर्स तरी डिस्टन्स पाहिजे.
दुसरं आहे की ड्रायव्हिंग करणारी ज्या व्यक्ती असतात, मग स्वतः मालक असतील किंवा अन्य बसेस, आपण ट्रक वगैरे बघतो, तर ह्यांचा जो बऱ्याच लॉंग जर्नी असते त्यांची, तर त्यावेळेला त्यांनी डोळ्याची काळजी कशी घेतली पाहिजे?
बेसिकली परत तोच हे येतो आपल्याकडे की ल्युब्रिकेशनचा खूप मोठा रोल आहे त्याच्यामध्ये.
विषय येतो. ओके ओके
तर मग तेच बेसिकली जे मी सांगितलं तसं की ब्लिंकिंग, कॉन्शियसली ब्लिंकिंग करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे.
ओके
बाकी स्ट्रेन वगैरे येत असेल तुम्हाला जर खूप कधी कधी असं होतं की नाईट ड्रायव्हर्सना जी लाईट असते ती अशी स्ट्रेच झालेली दिसते, तर मग तो एक वेगळ्या प्रकारचा नंबर असतो.
ओके.
जर तसा तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही एकदा डॉक्टरांना दाखवा असं आहे. तर मग ते मोस्टली नाईट ड्रायव्हर्सना असं दिसून येतं की लाईट अशी थोडी स्ट्रेच झाल्यासारखी दिसते कोणती लाईट बघितली तर, तेव्हा तुम्ही डॉक्टरांना दाखवलं पाहिजे किंवा असं जास्त स्ट्रेन येतो आहे कधी असं.
तुम्ही पाहिलं असेल की आपल्याकडे जसे तीन ऋतू आहेत तसेच आपल्या शरीराची सुद्धा तेवढीच काळजी घेतली पाहिजे आणि डोळे हे सगळ्यात फार महत्त्वाचे शरीरातला एक भाग आहे. मग तो तुम्हाला जर कुठला त्रास होत असेल, नॉर्मली त्रास होत असेल तर तेही त्यांनी सांगितले की तुम्ही काय करायचं, पण त्याच्या पलीकडे जाऊन जर तुम्हाला काही जास्त त्रास होत असेल तर तुमचे फॅमिली डॉक्टर्स असतील किंवा तुमच्या जवळचे कोणी I specialist असतील त्यांच्याकडे तुम्ही दाखवणं फार गरजेचं आहे, कारण डोळे हे फार महत्त्वाचे आहेत आणि ते सांभाळणं म्हणजेच आपलं शरीर सुदृढ ठेवणं हे या ठिकाणी डॉक्टर पाटील यांनी सांगितले. पुन्हा एकदा त्यांना प्रबोधन दिशेच्या वतीने पुढील वाटचालीसाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया.
Thank you.